आहे, तो सचिन नाही आहे, तोपर्यंत आपल्यामध्ये बदल घडणार नाही. ते बदल घडवायचे असतील तर काय करायला लागेल? तर निश्चय करायला लागेल, तर ठरवायला लागेल. मला सांगा, एखाद्या गाडीचा ड्रायव्हरच जर झोपलेला असेल आणि इंजिनच खराब झालेलं असेल तर ती गाडी पाहिजे त्या डेस्टिनेशनला जाऊ शकेल का? कारण ड्रायव्हरच झोपाळलेला आहे. विवेकानंदांनी सांगितलंय, एखादा असा सात आठ घोड्यांचा रथ आहे आणि सात आठ घोड्यांचा रथ आहे, पण त्या रथावरती ज्याचे लगाम आहे तो लगाम ज्याच्या हातामध्ये आहे तो सारथी झोपलेला आहे. तर तो रथ त्याला जिथे जायचं त्या डेस्टिनेशन पर्यंत जाऊ शकेल का? तो रथ जाऊ शकणार नाही. म्हणून मला तुम्हाला सांगू दे, त्या रथाला जर डेस्टिनेशन पर्यंत जायचं असेल, तुम्ही आयुष्यात प्रत्येकाने काहीतरी ठरवलेलं असेल ना की मला इंजिनियर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, मला जाकीर हुसेन व्हायचंय, मला सचिन तेंडुलकर व्हायचंय, मला लता मंगेशकर व्हायचंय, ते होण्यासाठी मधलं जे अंतर आहे ना, आत्ताचे तुम्ही आणि ते झालेले तुम्ही, ते मधलं अंतर तुम्हाला कापून काढण्यासाठी ते स्टेअरिंग हातात घ्यायला लागेल. आणि ते स्टेअरिंग जोपर्यंत परफेक्टली तुम्ही धरत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचू शकणार नाही आहात. त्याच्यामुळे तो लगाम आपल्या आयुष्याचा आपल्या हातात पाहिजे, आपल्या आयुष्याची दोरी आपल्या हातात पाहिजे. कठपुतलीचा खेळ तुम्ही बघितलाय का कधी? कठपुतलीचा जो खेळ असतो त्याच्या ज्या दोऱ्या एका दुसऱ्याच माणसाच्या हातात असतात, त्या दुसऱ्या माणसाने सांगितलं तसं त्याच्या तालावर त्याला नाचायला लागतं. तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या आयुष्याची अशी कठपुतली होऊ देणार आहोत का? नाही. आपल्या सगळ्यांना आपल्या आयुष्याचं स्टेअरिंग आपल्या हातात धरायचंय आणि आपली गाडी सुसाट पळवायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ही एकच गोष्ट विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा पुन्हा आठवा. डिप्रेशन येतं, प्रत्येकाच्या आयुष्यात डिप्रेशन येतं, प्रत्येकाच्या आयुष्यात बॅड पॅच येतो. विवेकानंद जरी असला तरी सुद्धा त्याला सात सात आठ आठ दिवस उपाशी राहावं लागलं होतं. सावरकर जरी झाले तरी सुद्धा अकरा वर्ष अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये पिचावं लागलं होतं, झिजावं लागलं होतं. आळवाचं फतफत खाणारा कोकणातला माणूस अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये गेला होता आणि त्यांच्या जेवणामध्ये सापांचे, पालीचे आणि झुरळांचे तुकडे येत होते. ते जेवण अकरा वर्ष एक माणूस जेवला. अडचण आली का त्या माणसाला? आली, पण त्या अडचणीवर मात करू शकले म्हणून ते स्वातंत्र्यवीर झाले.